पुढे यायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं सरकार पुढे येत नव्हतं, म्हणून ज्या पद्धतीनं बच्चू भाऊनी आणि सर्व आमच्या नेत्यांनी सरकारचं नाक दाबलं आणि आज आपण सन्माननीय बच्चू भाऊ आपल्याला करतीलच. या संदर्भात जरांगे साहेब सुद्धा आपल्या या शेतकरी शेतमजुरांच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आले. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि जास्त वेळ न घेता, कारण भाऊंना सुद्धा आता mumbai ला जावं लागतं, म्हणून जास्त वेळ न घेता बच्चू भाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
खर तर काल कोर्टाचा आदेश आला आणि पावसाने आपली हजेरी लावली. नेमका 2-3 दिवस निसर्ग म्हणा किंवा परमेश्वर झाले, म्हणून आपण सगळ्यांनी एकदा पुन्हा त्यांचं टाळ्या वाजवून आभार मानले पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे. खरं तर या आंदोलनाची सुरुवात करत असताना जसं आम्ही सगळे शेतकरी नेत्यांना एकत्रित आमंत्रित करून आपण याची एक मूठ बांधण्याचा प्रयत्न केला प्रामाणिकपणे, कारण नेते एकत्र झाले का शेतकरी एकत्र व्हायला सुरुवात होईल आणि मग ते नेते सगळे एकत्रित झाले, त्याची मूठ बांधली आणि कमी काळामध्ये या आंदोलनाची मोठी तयारी आपण केली. 150-200 सभा आपल्या झाल्या, 7 दिवसाचं अन्नत्याग झालं, पुन्हा पदयात्रा झाली, टेंबा आंदोलन झालं, रक्तदान आंदोलन झालं आणि आता या टप्प्यामध्ये आपण पोहोचलो आहे. आपण ओबीसी नेत्यांना पण पत्र दिलं होतं सगळ्यांना, प्रकाशजी आंबेडकरांना पण हे पत्र दिलं होतं, राजकीय पक्षांना पण आपण सगळ्यांना पत्र दिलं होतं. त्यापैकी congress नं आपल्याला जाहीर पाठिंबा केला, काही congress चे मंडळी कार्यकर्ते पण हजर होते, त्यांचाही आभार मानला पाहिजे. दुसरं राष्ट्रवादी sharad pawar जी गट ते पण पाठिंबा दिला, ते स्वतः मला वाटते अमरजी काळे, अनिलजी देशमुख हजर होते. आणि नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या तिकून जरी अधिकृत पाठिंबा नाही आला तरी उमेश पाटील खासदार साहेब ते सुद्धा आंदोलनात मला वाटतं हजर होते. आणि मग अशा सगळ्यांना देत असताना आपण जरांगे साहेब जेव्हा आले किंवा मागच्या आंदोलनात सुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे का मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी इथे शेतकरी म्हणून आलेलो आहो, हा मोठेपणा. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे. आणि मला आता एका पत्रकारानं फोन केला, आता विचारलंय का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार का? म्हटलं बिलकुल भेटणार नाही. एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक तिथं जाते का नाही जात? तेरवीत जातं, लग्नात जातं, मरणात जातं, मग तिथं अडचण येत नाही सर्व पक्षाला आले तर शेतकरी म्हणून सर्वजणांना एकत्र यायला काय पाहिजे? ते मोठे पण पाहिजे. जसा माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्या असताना सुद्धा, कमी अनुभव असताना सुद्धा हे सगळे शेतकरी नेते एकत्र आले का नाही आले? ते त्यांचं मोठेपण आहे, हे श्रेय आमचं नाही, तर ते सगळे नेते एकत्र आले म्हणून ते शक्य झालं. म्हणून लक्षात घ्या का हा मोठेपणा स्वीकारासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर जरांगे पाटील साहेबांनी ते दाखवलं आहे. आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असेल, राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, तुमचे विजय जावंधिया असेल, तुमचे प्रकाशजी गोरे असेल, उपकर्ता आम्ही बरोबरच आहे. आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहिलो आहे. त्याच्यामुळे या मोठ्या नेत्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण यांनी जर या मूठ बांधणीमध्ये हे एकत्र आले नसते तर हे शेतकरी नेते एकत्र दिसले नसते. या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्रमूठ दिसेल आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुण्य आपल्या पदरी येणार आहे. म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तरी काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत असतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एकदा ही वज्रमूठ उभी झाली का आता याच्यातून एक चांगलं भविष्य शेतकरी.